गणपती स्पेशल सुपर डील्स फक्त तुमच्या शहरात. दीप एंटरप्राइजेसमध्ये साजरा करा उत्सव आणि मिळवा अद्भुत ऑफर्स.
दीड टन इन्व्हर्टर एसी केवळ तीस हजार नऊशे नव्वद रुपयात. तुमच्या घरात थंडावा आणण्यासाठी उत्तम संधी.
सर्व ब्रँड्स एकाच ठिकाणी. Samsung, L G, Haier, Candy, Onida, Blue Star, Intex, सर्व काही फक्त दीप एंटरप्राइजेसमध्ये.
होलसेल दरात इलेक्ट्रॉनिक्स हवे आहेत का? आमच्या शोरूममध्ये भेट द्या आणि पहा आनंदी ग्राहकांचे अनुभव.
बजाज फायनान्ससह सुलभ उधारी सुविधा उपलब्ध. आता कोणतीही खरेदी अधिक सोपी आणि परवडणारी.
दापोली शोरूम, दापोली अर्बन बँक शेजारी. खेड शोरूम, अभिषेक कृपा, वाणीपेठ, खेड. तुमच्या जवळच्या शोरूममध्ये भेट द्या.
आजच संपर्क करा आठ सात नऊ तीन सात दोन एक नऊ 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 किंवा नऊ शून्य चार नऊ तीन आठ सात चार आठ चार. दीप एंटरप्राइजेस, एकमेव शोरूम जिथे मिळतील उत्तम डील्स.
नमस्कार, Deep news मध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. कोकणात आज पाडव्याच्या गणपतीचं उत्साहाच्या वातावरणात आगमन. आयुष होमिओपॅथिक क्लिनिक अँड योग स्टुडिओचा शुभारंभ सन्माननीय रामदासभाई कदम यांच्या हस्ते उद्घाटन. कशेडी बोगदा भोगाव पोलादपूर या हद्दीत लक्झरी वाहनाला मोठ्या प्रमाणात आग. I C S महाविद्यालयात एड्स, गुप्तरोग आणि व्यसनाधीनता या विषयावर मार्गदर्शन. आणि महाड शहरात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या सर्वत्र बॅनरचीच चर्चा. आता पाहूया सविस्तर वृत्त. नुकताच श्रावण महिना संपून भाद्रपद महिना सुरू झालाय. आज भाद्रपद महिन्यातील प्रतिपदा, ज्याची आतुरतेने वाट पाहत होतो त्या गणेशोत्सवाची चाहूल लागली आहे. कोकणवासीय आपल्या लाडक्या बाप्पाच्या स्वागताची मोठ्या उत्साहाने तयारी करू लागलेत. कोकणात बरेच ठिकाणी प्रतिपदेला म्हणजेच पाडव्याला गणपती आणण्याची पद्धत आहे. त्याप्रमाणे आज पाडव्याच्या गणपती बाप्पांचं आगमन झालंय. गणेश भक्तांनी मोठ्या आनंदाने वाजत गाजत आपल्या बाप्पाला घरी आणलंय. बाप्पाच्या येण्याने सर्व वातावरण प्रफुल्लित झालेलं पाहावयास मिळालं.
खेड येथील सुप्रसिद्ध डॉक्टर विक्रांत पाटील आणि सौ डॉक्टर वैष्णवी पाटील यांनी नव्याने सुरू केलेल्या आयुष होमिओपॅथिक क्लिनिक अँड योग स्टुडिओचा उद्घाटन सोहळा शिवसेना नेते तथा माजी पर्यावरण मंत्री सन्माननीय रामदासभाई कदम आणि शिवसेना उपनेते संजयराव कदम यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी विशेष अतिथी म्हणून माजी आमदार डॉक्टर चंद्रकांत मोकल, डॉक्टर प्रसाद करमरकर, डॉक्टर सुनील पटवर्धन तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी बांधकाम सभापती अण्णा कदम, जिल्हा प्रमुख शशिकांत चव्हाण, शहर प्रमुख कुंदन सातपुते, सतीश चिकणे, भूषण चिखले, रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, रोटरॅक्ट क्लबचे अध्यक्ष यश पाटणे व लायन्स क्लबचे मेंबर पंकज शहा, लायन्स शैलेश दारिया, लायन्स राजा जोयसर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
तर मला आज खूप आनंद झाला खरं. आता आम्ही काय योगा करू शकत नाही, पण माझी पत्नी योगा करते, असते योगा करते, आपल्याला वेळच नाही. तर काही उठा लोक खाली बसले असतात आणि मला आवडत नाही साहेब, जे लोकांना थांबवून दहा मिनिटं, वीस मिनिटं, एक तास म्हणून मला अजिबात आवडत नाही बिलकुल. आणि म्हणून योगा आमच्या नशिबामध्ये नसला, पिढींच्या नशिबामध्ये सगळ्या योगासाठी तुम्ही जर व्यवस्था केली, खूप खूप मोठं काम. आणि योगामुळं सगळ्यांचं आयुष्य हे निरोगी आहे, कुठल्याही अडचण येणार नाही बिलकुल. हा योगाचं प्रशिक्षण दोन चार पाहिले त्यांचं मी असं टीव्हीमध्ये पाहिले. इव्हन आपले पंतप्रधान देखील योगा करतात, मोदी साहेब करतात, पटकन हा म्हटलीस तू, मला पण थोडी पण माहिती आहे. आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
मुंबई गोवा महामार्गावर पोलादपूर नजीक कशेडी भोगदा भोगाव हद्दीत मध्यरात्री लक्झरी बसला अचानक मोठ्या प्रमाणात आग लागली. सदर लक्झरी मुंबईहून मालवणच्या दिशेने चव्वेचाळीस प्रवासी घेऊन निघाली असता पोलादपूर नजीक या बसला आग लागली. या आगीत संपूर्ण लक्झरी बस जळून खाक झाली. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. खेड अग्निशमन केंद्राच्या जवानांना आग विझवण्यात यश आलं.
खेड येथील सहजीवन शिक्षण संस्थेच्या I C S कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयात राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या रेड रिबन क्लब अंतर्गत एड्स, गुप्तरोग आणि व्यसनाधीनता या विषयावर मार्गदर्शन करण्यात आलं. सदर मार्गदर्शन करण्यासाठी कळंबणी उपजिल्हा रुग्णालयाचे समुपदेशक व्ही एन म्हस्के आणि रुग्णालयाच्या परिचारिका सौ महाडिक उपस्थित होत्या. म्हस्के यांनी एड्स आणि गुप्तरोग या विषयावर मार्गदर्शन केलं, तर महाडिक यांनी व्यसनाधीनता या विषयावर मुलांना बहुमोल असं मार्गदर्शन केलं. सदर कार्यक्रमासाठी महाविद्यालयाच्या प्रभारी प्राचार्या डॉक्टर विद्या शिंदे, राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक एम के केळकर तसेच एस व्ही म्हस्के, प्राध्यापक सुप्रिया कडगे, वाणिज्य शाखेच्या प्राध्यापिका लीना चिखले तसेच अक्सा सुर्वे, रोहित कांबळे उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कार्यक्रम अधिकारी एम के केळकर यांनी केलं, तर आभार प्रदर्शन कार्यक्रम अधिकारी सुप्रिया काडगे यांनी केलं. प्रसाद पाटणे यांनी सुरू केलेल्या वाशिष्ठी मिल्क अँड प्रोडक्ट या नवीन दुकानाचा शुभारंभ सन्माननीय रामदासभाई कदम आणि प्रशांत यादव यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे व रोट्रॅक्ट क्लबचे अध्यक्ष यश पाटणे यांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. गणेशोत्सव अगदी तोंडावर येऊन ठेपला असताना महाड शहरात सर्वत्र खड्ड्यांचं साम्राज्य पसरलंय. विशेष म्हणजे नगरपरिषदेकडून अवघ्या दोन ते तीन महिन्यांपूर्वीच ठेकेदारामार्फत खड्डे डांबरीकरणाचं काम करण्यात आलं होतं. मात्र ठेकेदाराने कामात इतकी प्रचंड गुणवत्ता दाखवली की आज ते रस्ते पुन्हा दुपटीने खड्डेमय झाले आहेत. याच पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातर्फे सोमवार दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी अनोख्या पद्धतीने आंदोलन करण्यात येत आहे. खड्ड्यातील जलतरण स्पर्धा हा मार्मिक आशय असलेला बॅनर शहरभर लावण्यात आला असून हा बॅनर सध्या नागरिकांचं लक्ष वेधून घेत आहे. या बॅनरवर खड्ड्यातील जलतरण स्पर्धा, पोहण्याची अभिनव स्पर्धा असा उपरोधिक संदेश देण्यात आला असून विजेत्यांना बॉयलर चिकन व मटण बक्षीस म्हणून देण्यात येणार आहे. शहराध्यक्ष पराग वडके यांच्या नेतृत्वाखाली या अनोख्या आंदोलनाचं आयोजन करण्यात आलं असून या अभिनव आंदोलनाची शहरात मोठी चर्चा रंगली आहे. सध्या महाड शहरातील खड्ड्यांनी सर्वच नागरिक त्रस्त असून या आंदोलनाच्या माध्यमातून तरी नगर परिषदेला जाग येईल अशी अपेक्षा सर्वसामान्य नागरिक व्यक्त करतायत. आज घेरा रसाळगड मुख्य रस्ता आवळीचा पेंढा ते रसाळगड किल्ला बस स्टॉप दरम्यान रस्त्यावरील खड्डे भरण्यासाठी घेरा रसाळगड गावातील पेठवाडी, तांबडवाडी आणि बौद्धवाडीतील काही ग्रामस्थांनी श्रमदान करून रस्ता वाहतुकीसाठी मोकळा केलाय. सध्या पावसाळा सुरू असून साईड गटारे गाळाने भरून गेली असून पावसाचं पूर्ण पाणी रस्त्यावर येत आहे. यामुळे रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडून एस टी वाहतुकीसाठी अडथळा होतोय.
जिल्हा परिषद बांधकाम विभाग यांना लेखी तक्रार करूनही शासनाने आजपर्यंत दखल घेतली नसल्याने अखेर आज दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक ग्रामस्थांनी श्रमदान करून रस्त्यावरील खड्डे तात्पुरते बुजवलेत. मागील अनेक वर्षे सदर रस्त्याची देखभाल स्थानिक ग्रामस्थ करत आहेत. ही फार कौतुकास्पद बाब आहे. कुडोशी येथील उबाठा गटाचे उपविभाग प्रमुख नारायण खेडेकर यांची तंटामुक्त समितीच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. त्याबद्दल शिवसेना उपजिल्हा प्रमुख विजयराव जाधव, उपतालुका प्रमुख सचिन निकम, शहर प्रमुख चंद्रशेखर पाटणे, विभाग प्रमुख अंकुश कदम, उपविभाग प्रमुख सुभाष मोरे, तळे शाखा प्रमुख लक्ष्मण घाग, ज्येष्ठ शिवसैनिक विष्णू कदम, शशिकांत कदम, नारायण गोवळकर, संजय गोमले, दिनेश कोंडविलकर, निकेतन कदम यांनी अभिनंदन केलंय. गणेशोत्सव दोन हजार पंचवीस निमित्त खेड येथील नवनिर्माण कला संस्था आपल्यासाठी घेऊन आली आहे विविध स्पर्धांची मेजवानी. यामध्ये शालेय गट आणि खुला गट यामध्ये श्री गणेश चित्रकला स्पर्धा घेण्यात येणार असून शालेय गटासाठी शंभर रुपये प्रवेश फी तर खुल्या गटासाठी दोनशे पन्नास रुपये प्रवेश फी आकारण्यात येणार आहे. प्रत्येक गटातून प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक काढण्यात येणार असून चित्रकला स्पर्धा खेड तालुका मर्यादित राहील. दिनांक पंचवीस ऑगस्ट ते दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत स्पर्धेत सहभागी होता येईल. तसेच मूर्तिकारांसाठी श्री गणेश मूर्ती स्पर्धा घेण्यात येणार आहे. प्रवेश शुल्क दोनशे पन्नास रुपये आकारण्यात येणार आहे. कराओके गीत गायन स्पर्धेसाठी तीनशे रुपये फी आकारण्यात आली आहे. कराओके गीत गायन स्पर्धा खेड तालुका मर्यादित राहील. दिनांक पंचवीस ऑगस्ट ते दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत स्पर्धेत नाव नोंदवता येईल. स्पर्धा दिनांक त्यानंतर जाहीर करण्यात येईल. एक पात्री अभिनय रील व्हिडिओ स्पर्धेसाठी गणेशोत्सव व समाज प्रबोधन हा विषय देण्यात आला असून प्रवेश शुल्क शंभर रुपये आकारण्यात येणार आहे. प्रत्येक स्पर्धेत विजेता, उपविजेता आणि तृतीय क्रमांक काढून विजेत्यांना आकर्षक सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र आणि रोख रक्कम देऊन गौरवण्यात येणार आहे. आपल्या कलागुणांना योग्य व्यासपीठ देण्यासाठी आजच नोंदणी करा आणि गणेशोत्सव दोन हजार पंचवीस मध्ये आपली कला उजळवा असं आवाहन संस्थाध्यक्ष अनुज जोशी यांनी केलंय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. धन्यवाद.